नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचंय, जेथे तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार मिळत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज रात्री 8 वाजेपासून 9 वाजेपर्यंत पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासाचे लाईव्ह लेक्चर सुद्धा आपण घेण्यात येतात. हे सर्व काही तुम्ही अगदी मोफत कशा प्रकारे मिळवू शकता ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार. त्या अगोदर बघूयात आजच्या लेक्चरमध्ये आपण काय शिकणार. आज आपण नवीन प्रकरणाला सुरुवात करणार आहोत. त्याचं नाव तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेलं आहे. काय आहे? वर्णांचे उच्चारस्थान. या वर्णांचे उच्चारस्थान अतिशय महत्वाचं प्रकरण आहे. या प्रकरणाची खासियत अशी म्हणजे मित्रांनो की दिसायला कठीण पण अगदी सोपे, पण केव्हा जेव्हा तुमची यावर प्रॅक्टिस झालेली असेल, प्रत्येक टॉपिक तुम्ही अगदी बारीकाईने समजून घेतलेला असेल, त्याचबरोबर यावर डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्ही सोडवलेल्या असेल, जे आम्ही तुम्हाला देणार आहोत. म्हणून निश्चिंत राहा, फक्त सांगतोय त्याप्रमाणे अभ्यास करा. बघा, वर्णांची उच्चारस्थानाची व्याख्या काय दिलेली आहे तुमच्या स्क्रीनवरती. बघा काय लिहिलेलं आहे की दिलेल्या वर्णांचा उच्चारस्थान करताना, म्हणजे दिलेला जो वर्ण आहे त्याचा आपण जेव्हा उच्चार करतो तेव्हा काय मित्रांनो, त्या वर्णाचा संबंध मुखातील ज्या अवयवाशी जास्त होतो, काय ज्या वर्णाचा संबंध मुखातील, आपल्या मुखातील ज्या अवयवाशी जास्त प्रमाणात होतो, आणि काय लिहिलंय कोणी, त्या वर्णांना त्या अवयवानुसार नाव दिले जाते. म्हणजेच काय मित्रांनो, ज्या वर्णांचा उच्चार करताना मुखातील ज्या अवयवाला जास्तीत जास्त वेळेस स्पर्श केला जातो, म्हणजेच त्या वर्णाचं त्यावर नाव दिलं जातं. ते कशा प्रकारे दिलं जातं हे सर्व काही शिकवणार आहे. म्हणून अगोदर काय करायचं मित्रांनो, लिहून घ्या, एक महत्वाचा पॉईंट लिहून घ्या, एक नंबर टाका आणि लिहा, संपूर्ण वर्णमाला ही एकूण 9, काय सांगतोय, संपूर्ण वर्णमाला ही एकूण 9 उच्चार स्थानांवरती आधारित आहे. लिहिलं तुम्ही, त्यानंतर असं लिहायचं मित्रांनो. याची डायग्राम काढून दाखवतोय मी तुम्हाला, याची आकृती काढून दाखवतोय कशा प्रकारे तुम्ही याची आकृती काढू शकता. हे झालं मित्रांनो, बघा तुम्हाला पूर्ण जिभेची आकृती काढून दाखवतो. हे बघा, ही आपली काय झाली जीभ आपली, आणि ही झालेली आहे जीभ. त्यानंतर हे बघा मित्रांनो, हे झालं इथे, इकडे आपले दात आहे, दात इकडे काय मित्रांनो, दात, आपले हे समोरचे जे दात आहे ना, इकडे दात आहे. इथं काय असतं मित्रांनो, इथे असतो आपला दंत तालू. काय असतो, दंत तालू. इथे काय असतो मित्रांनो आपला दंत तालू. हे सर्व काही शिकवणार आहे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व शिकवेल. अगोदर ही डायग्राम काढून घ्या, सगळ्यात महत्वाचं मित्रांनो. त्यानंतर इथं काय असतो मित्रांनो, इथे असतो कठोर तालू. काय असतो मित्रांनो? कठोर तालू. त्यानंतर मित्रांनो इथे काय असतो, इथे जो फुगीर भाग असतो आपला त्याला काय म्हणतात? मूर्ध्य. काय म्हणतात मित्रांनो? मूर्धा. काय म्हणतात मित्रांनो याला? मूर्धा. सर्व काही शिकवणार आहे, लक्षात घ्या बघून. यानंतर इथं असतो थोडासा या टाईपमध्ये, इथं असतो कोमल तालू. इथं काय असतो मित्रांनो? कोमल तालू. इथपर्यंत तुम्हाला कळालेलं आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला कळेल या प्रकारामध्ये सांगत आहे. इथं सगळ्यात शेवटी गळ्यामध्ये आपलं इथं काय असतं मित्रांनो? पडजीभ. काय असतं मित्रांनो? पडजीभ. इथे काय आहे? दंत तालू. आपलं जे दातांना ते ऐकलं ना तुम्ही, तुम्हाला अनुनासिकामध्ये शिकवलं होतं ना, दंत तालव्य, कठोर, मृदू, हा सगळं शिकवलं होतं ना वर्णमालेमध्ये, तेच आहे मित्रांनो. हे IMP म्हणून तुम्ही टाकून ठेवायचं आहे याला, हे अतिशय महत्वाचं आहे. हे कोणी शिकवत नाही, हे स्वतः मी सगळ्या काही गोष्टींचा अभ्यास करून तुमच्यासाठी बनवलेला आहे. समजलं मित्रांनो? इथपर्यंत ही झाली डायग्राम. तर वर्णमालेतील एकूण संपूर्ण वर्ण हे एकूण 9 प्रकारामध्ये विभागलेले आहे वर्णांच्या उच्चार स्थानानुसार. तुम्हाला पॉईंट टाकलेले आहे तुम्ही. आता ते नवीन 9 पॉईंट कोणते आहे, नवीन उपविभाग कोणते आहे, ते सर्व काही आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक टॉपिक बारकाईने शिकणार आहोत. निश्चिंत राहा, हा टॉपिक तुम्ही एकदम क्लिअर करणार आहात. यामध्ये तुम्हाला कोणताही प्रश्न कधी नडणार नाही. फक्त सांगतोय त्याप्रमाणे अभ्यास करा. हे झालं मित्रांनो तुमचं इथं 9. आता ते 9 पॉईंट कोणते आहे ते पटापट लिहून घ्यायचे आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर लिहा, लक्षात घ्या मित्रांनो. वर्णांचे उच्चार स्थान किती सांगितले ते तुम्हाला? 9. अगदी बरोबर मित्रांनो. ते कोणकोणते बघा मित्रांनो. सगळ्यात प्रथम म्हणजे तुमच्या स्क्रीनवरती देण्यात आलेले आहे म्हणून मला काही लिहायची गरज नाही, पण त्यांची संख्या किती आहे, त्यांचे उच्चार स्थान कसे असतात, हे सगळं काही आपण स्पेशल स्पेशल सर्वांचं टॉपिक शिकणार आहोत. त्याचबरोबर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न येतात ते सुद्धा शिकणार आहोत. आणि लेक्चर झाल्यानंतर लगेच तुम्हाला डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा आपण देणार आहोत. बघा पहिलं काय मित्रांनो, कंठ. कंठवर्ण एकूण किती मित्रांनो, अंदाज सांगा जरा कमेंटमध्ये किती आहेत.
मित्रांनो, एकूण आहेत हे कंठवर्ण 8. कंठवर्ण, कंठातून आवाज निघणारे वर्ण, हे सगळं काही शिकणार आहोत आपण. निश्चिंत राहा, त्यांची संख्या लिहून घ्या. जसं आपण व्यंजनांची संख्या लिहिली होती, व्यंजनांचे सगळे उपप्रकार बघितले होते, तसेच उच्चारस्थानात सुद्धा बघणार आहोत. निश्चिंत राहा. त्यानंतर दुसरं काय दिलेलं आहे मित्रांनो आपल्या स्क्रीनवर? तालव्य वर्ण. तालव्य वर्ण म्हणजे टाळू आणि वगैरे सगळं काही शिकवणार आहे. तालव्य वर्ण किती आहे अंदाज लावा, पटापट उत्तर देत राहा कमेंटमध्ये, टेन्शन घेऊ नका. जर चुकू द्या उत्तर चुकता येतं. हे आहेत 9. तालव्य वर्ण किती मित्रांनो? तर 9 आहेत. त्याचबरोबर आता मित्रांनो पुढील काय मित्रांनो? पुढील आहेत दंत तालव्य वर्ण. दंत तालव्य वर्ण, दंत तालव्य वर्ण किती आहे कमेंटमध्ये सांगा, चुकू द्या. अगदी बरोबर सुद्धा उत्तर देत आहेत भरपूरसे विद्यार्थी. ते आहेत 4. त्यानंतर मित्रांनो मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्ण शिकवलं होतं ना, मूर्धा लिहिलं होतं ना, तर त्यावरती किती वर्ण आहेत? तर बघा मित्रांनो, त्यावरती आहेत एकूण 9. त्यानंतर मित्रांनो काय आहे पुढचं? दंत्यवर्ण. काय आहे? दंत्यवर्ण. दंत्यवर्ण एकूण किती आहेत? पटापट सांगायचं मित्रांनो, अगदी बरोबर सांगितलं आहे. तुमच्याकडे नोट्स आहे म्हणून तुम्ही योग्य उत्तर देत आहात पटापट. दंत्यवर्ण आहे मित्रांनो 8. बरोबर. त्यानंतर आहे मित्रांनो औष्ठ्यवर्ण. कोणता आहे? औष्ठ्यवर्ण म्हणजे ओठांद्वारे उच्चार होणारे वर्ण किती आहेत एकूण? बरोबर मित्रांनो, औष्ठ्यवर्ण आहे 7. त्यानंतर आहे मित्रांनो कंठ तालव्य वर्ण. काय आहेत? कंठ तालव्य वर्ण. कंठ आणि टाळू यांच्या मिश्रणातून जो नवीन वर्ण तयार होतो त्याला काय म्हणतात? कंठ तालव्य वर्ण. बघा ते किती आहेत, त्यांची संख्या लिहून घ्या मित्रांनो. कंठ तालव्य वर्ण आहेत 4. त्यानंतर मित्रांनो आठवं काय आहे? आठवं आहे कंठोष्ठ्य वर्ण. कंठोष्ठ्य, कंठ अधिक ओठ, कंठोष्ठ्य वर्ण. कळत आहे ना, समजत आहे ना? नावावरून सुद्धा तुम्हाला समजू शकतं, पण त्यांची संख्या किती आणि ते कोणते हे सगळं टॉपिक वाईज शिकणार आहोत. त्याचबरोबर पोलीस भरतीला कशा प्रकारचे प्रश्न येतात हे सुद्धा शिकणार आहोत. लक्षात घ्या, कंठोष्ठ वर्ण आहे एकूण 2 आणि 9 नंबरचा पॉईंट आहे आपला दंतोष्ठ्य वर्ण, दंतोष्ठ्य म्हणजे दंत आणि ओठ, दंतोष्ठ्य म्हणजे दंत आणि ओठ या दोघांच्या मिश्रणातून तयार होणारा वर्ण आहे, तो आहे एकमेव असा बॉस. तो बॉस कोणता आहे, काय कोणतं आहे, हे सर्व काही आपण शिकणार आहोत. त्याचबरोबर पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न येतात लक्षात घ्या. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल की एकूण दंतोष्ठ्य वर्ण किती, तुम्हाला त्यामध्ये ऑप्शन देण्यात येईल. 1 नंबरचा ऑप्शन देण्यात येईल मित्रांनो तुम्हाला 5, 2 नंबरचा ऑप्शन देण्यात येईल मित्रांनो तुम्हाला 7, 3 नंबरचा ऑप्शन देण्यात येईल मित्रांनो तुम्हाला 9 आणि 4 नंबरचा ऑप्शन देण्यात येईल तुम्हाला 1. काय देण्यात येईल? 1. आता मला सांगा, ज्यांना माहीतच नाही की दंतोष्ठ्य वर्ण कोणते, कंठवर्ण कोणते, तालव्य वर्ण कोणते, तो काय विचार करू शकतो याच्यामध्ये? तुम्हाला जर माहीत नसेल तुम्ही काय विचार केला असता मित्रांनो? समजा तुमचा अभ्यासच नाहीये तर तुम्ही काय उत्तर देऊ शकता? तुम्ही अंदाज सुद्धा लावू शकत नाही मित्रांनो की याचं उत्तर काय असू शकतं. गणितामध्ये तुम्ही सोडवू शकता, गणितामध्ये जर उत्तर येत नसेल तुम्हाला सोडवता तर ऑप्शन घेऊन सुद्धा तुम्ही उत्तर सोडवू शकता, पण याच्यामध्ये तुम्हाला कन्फर्म उत्तर माहीतच पाहिजे. सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरण यांच्यामध्ये तुम्हाला कन्फर्म उत्तर माहीतच पाहिजे मित्रांनो. मराठी व्याकरणमध्ये तरी तुम्ही अंदाज लावू शकता, दंतोष्ठ्य म्हणजे दंत आणि ओठ मिळून तयार झालेला वर्ण, पण संख्या विचारल्यानंतर तुम्ही नाही सांगू शकत मित्रांनो, त्याचं तुम्हाला कन्फर्म उत्तर माहीतच पाहिजे. आता तुम्हाला कमेंटमध्ये तुम्ही पटापट उत्तर देत आहात कारण तुम्हाला माहीत पडलेलं आहे की दंतोष्ठ्य वर्ण किती आहे. दंतोष्ठ्य वर्ण एकूण 1 आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर पुढील प्रश्न विचारला की एकूण तालव्य वर्ण किती, तालव्य वर्ण किती विचारला तर तुम्ही लगेच उत्तर देणार की तालव्य वर्ण आहे एकूण 9, बरोबर मित्रांनो. त्याचबरोबर अजून काय ऑप्शन मध्ये 5 आहे, इथं कुठे 5 आहे का? 5 पण नाही आहे, 7 पण नाही आहे, आहे 7 आहे, 6 नंबरला 7 आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर पुढील ऑप्शन विचारला कोणी, काय ऑप्शन आहे? औष्ठ्य वर्ण आहे, औष्ठ्य वर्ण, एकूण औष्ठ्य वर्ण किती विचारल्यानंतर तुम्ही सांगू शकता मित्रांनो, काही क्षणातच तुम्ही याचं उत्तर सांगू शकता मित्रांनो की औष्ठ्य वर्ण एकूण 7 आहे. इथपर्यंत आपला सर्व अभ्यासक्रम झालेला आहे. एकूण उच्चारस्थाने किती आहे, तर एकूण उच्चारस्थाने हे किती आहे तुम्हाला तर माहीतच आहे, एकूण उच्चारस्थान हे 9 आहेत. तर कोणकोणते ते सुद्धा तुम्हाला लिहून दिलेलं आहे, यावरती प्रॅक्टिस करा आणि उद्यापासून ह्या पूर्ण टॉपिकवरती स्टेप बाय स्टेप आपण पुढे जाणार आहोत. अतिशय महत्त्वाचा आहे, एक दिवस सुद्धा खाडा पडला पाहिजे नाही तुमचा, जरी पडला तरी नंतर अभ्यास करून घ्या, म्हणजे जर दिवसा तुमचं जमलं नाही तर रात्री अभ्यास करा, रात्रीच असतं आपलं सरासरी क्लास, पण रात्री जमलं नाही तर उद्या सकाळी अभ्यास करा आणि त्यावर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका द्या जी तुमच्यासाठी नेहमी ऑन असते. तुम्ही कधीही पेपर सोडवा, नेहमी चालू राहील तो पेपर.
तर मित्रांनो, हे झालं इथपर्यंत. त्याचबरोबर जे नवीन विद्यार्थी असतील अशांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, जेथे तुम्हाला 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार अगदी मोफत देण्यात येतं. त्याचबरोबर पोलीस भरतीचे संपूर्ण स्टेप बाय स्टेप अभ्यासक्रम ही संपूर्ण बॅच सुद्धा तुम्हाला लाईव्ह लेक्चरमध्ये अगदी मोफत देण्यात येते. मित्रांनो, वेळ घालू नका, लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन कशा प्रकारे करू शकता तुम्ही, हे बघा काय दिलेलं आहे. हे आहे आपलं डिजिटल पोलीस भरती युट्यूब चॅनल. याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच सेंड करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या आपल्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. महाराष्ट्रातील होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांकरिता आपलं हे मोहीम आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी जॉईन व्हा आणि तुम्ही सुद्धा लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण कित्येक विद्यार्थी दररोज जॉईन होत आहेत आणि आपलं ग्रुप वाढत चाललेलं आहे. लवकरात लवकर जॉईन व्हा, कॉम्पिटिशन सुद्धा खूप वाढलेली आहे. भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तोपर्यंत नमस्कार.